कोकणातील एका दुर्गम भागात झाडीच्या आडोशात लपलेलं एक जुनं घर. सडक रस्त्यांपासून लांब, शहरापासून अजून लांब, हवं हवंसं वाटणारं असं वातावरण. शांत, हिरवगार आणि खऱ्या अर्थानं प्राकृतिक. विराज आपल्या आईवडिलांसोबत त्या घरात नुकताच राहायला आला होता. हे त्याच्या आजोबांचं घर होतं. ते जुने होते, पण प्रचंड अभ्यासू. त्यांनी अखेरच्या काही वर्षात या घरात एकटेच वास्तव्य केले होते. त्यांच्या मृत्यूनंतर घर हे बंदच होतं. पण आता विराजच्या अभ्यासासाठी आणि एका मानसिक विश्रांतीसाठी त्याचे आई-वडील काही महिन्यांसाठी तिथे राहायला आले. घर हे मोठं होतं. लाकडी कौले, मोठा माडीचा भाग आणि मुख्य म्हणजे त्या घराच्या प्रत्येक खोलीला जुन्या लाकडी खिडक्या होत्या. पहिल्या रात्रीच काहीतरी वेगळं होतं. रात्री साधारण दोन वाजता विराजचे डोळे अचानक उघडले. त्याच्या खोलीत एक विचित्र थंडी पसरली होती. अचानक नजर खिडकीकडे गेली आणि तो गारठून गेला. खिडकीबाहेर एक स्त्री उभी होती. पांढरा सैलसा पोशाख, भागांच्या दोन्ही बाजूने पसरलेले केस आणि डोळे थेट त्याच्याकडे रोखलेले. हालचाल नाही, आवाज नाही, केवळ स्थिर नजर. त्याच्या तोंडातून शब्दच निघेना. नुसता घामाघूम झाला होता तो. दुसऱ्या दिवशी सकाळी विराजने आई वडिलांना रात्री घडलेला प्रकार सांगितला. स्वप्न असेल, आई म्हणाली. झोप नीट लागली नसेल. वडीलही थोडं हसत म्हणाले, अरे हे घरच जुने आहे. लाकडाचा चर्र चर्र आवाज, वाऱ्यामुळे पडणारे सावल्यांचे खेळ, तेच असेल. पण विराजच्या मनात काहीतरी खोलवर सलत होतं. त्या रात्री त्याने खोलीच्या खिडकीला जाड पडदा लावला. मनाशी म्हणाला, आज नीट झोपायला हवं. पण रात्री दोन वाजता पुन्हा डोळे उघडले आणि आश्चर्य, पडद्याच्या आडून तिचे डोके आणि डोळे दिसत होते. पुन्हा तोच स्थिरपणा, तीच नजर. आता तो अजून अस्वस्थ झाला. पुढच्या रात्री तो ठरवून जागा राहिला. लॅपटॉप उघडून बसला. आवाजासाठी कान टवकारले आणि बरोबर दोन वाजता खिडकी शेजारी हलकासा खसखसाट झाला. त्याने हळूच पडदा बाजूला केला. ती तिथेच होती. पुन्हा. त्या रात्री त्याने धाडस करून खिडकी उघडली आणि आवाजात थरथरती हिंमत एकवटून विचारलं, कोण आहेस तू? ती स्त्री काहीच न बोलता फक्त नजर खाली घालते आणि विराज दार उघडून बाहेर जातो. पण तिथं कुणीच नसतं. त्या अनुभवानंतर विराज अंशतः खचलेला असतो. तो आईवडिलांना पुन्हा काही सांगत नाही. त्यांच्यासमोर सावरलेला भासतो, पण आतून त्याची झोप हरवलेली असते. पडदे लावलेले असते तरी तिची सावली आणि ती थंड नजर सतत त्याला जाणवू लागते.
एक रात्री खिडकीतून येणारा चर्र आवाज ऐकून तो दचकून उठतो. खिडकी बंदच असते, पण तिथे ती दिसते. तेवढ्यात तो आवाज ऐकतो जो त्याने आजवर ऐकलाच नव्हता. तिचा आवाज.
मी आत येणार नाही, कारण मी आधीच आत आहे.
त्याने घाबरून मागे वळून पाहिलं आणि थरथरला. ती पलंगाच्या कोपऱ्यात उभी होती. तशीच पांढरे कपडं, केस खाली सोडलेले आणि नजर थेट त्याच्यावर. तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण एक थंडावा त्या वातावरणात पसरला होता. विराजने घाबरून किंचाळायचा प्रयत्न केला, पण आवाजच फुटेना. त्यातच शुद्ध हरपलं. सकाळी उठल्यावर विराज काही बोलत नाही, पण त्या अनुभवाने त्याचं मन पूर्णपणे हललेलं असतं. त्या दिवशी तो घरात चाचपून काहीतरी शोधू लागतो. एक उत्तर, एक मागील गोष्ट, काहीतरी सुराग. त्याला एक जुना ट्रंक सापडतो, ज्यात आजोबांची वह्या, कागदपत्र आणि एक डायरी. डायरीमध्ये लिहिलं असतं, या घराच्या मागे झाडाखाली आत्महत्या केली होती. तिचं काही अपूर्ण राहिलंय. ती मला त्रास देत होती. शेवटी तिला जे हवं होतं ते मी दिलं आणि ती गेली. पण आता कुणीतरी आलंय ज्याला ती पुन्हा शोधतेय. डायरीच्या शेवटी एक नाव लिहिलेलं होतं, वीरा. विराज गारठून गेला. त्याचं नावच होतं विराज. पण वीरा हे एक वेगळं, जुनं आणि कदाचित त्या स्त्रीसाठी काही अर्थ असलेलं नाव होतं. विराजने घराच्या मागच्या झाडाजवळ जाण्याचं ठरवलं. तो दिवस गेला. झाडाजवळच्या जमिनीवर त्याला कुठेतरी हलक्या उधळ खणण्याचे चिन्ह दिसले. त्या जागेवर एक चिमुकलं खिळखिळं हार होतं, जणू कुणीतरी स्मृतीस्थळ ठेवलं होतं. त्या हाराखाली एक पत्र सापडलं. अक्षर पुसट, पण एक नाव स्पष्ट, वीरा, मला क्षमा कर. हे पत्र जणू तिच्या एखाद्या प्रिय व्यक्तीने लिहिलं होतं, जी तिला तिच्या आयुष्यात मिळाली नाही. विराज हळूहळू त्या गोष्टीत ओढला जातो, जणू त्याचं काहीतरी भूतकाळाशी नातं आहे. त्याला त्याच्या आजोबांनी लिहिलेलं एक वाक्य आठवतं, ती पुन्हा शोधतेय. त्या रात्री विराज पूर्ण तयारीने झोपायला जातो. खिडक्या बंद, दाराला कडी, लाईट्स चालू. पण तरी अर्ध्या रात्री खिडकीचा आवाज होतो. विराज डोळे मिटून घेतो, थरथरत असतो. तेवढ्यात तिचा आवाज पुन्हा ऐकू येतो.
वीरा, यावेळेस मला घेऊन चल.
तो डोळे उघडतो. खिडकी पूर्ण उघडलेली असते आणि ती खिडकीतून हळूहळू आत शिरते. पण यावेळी ती रडते. तिचे डोळे पाणावलेले असतात. ती काहीच करत नाही, फक्त समोर येते, त्याचं नाव पुन्हा पुन्हा घेते.
वीरा, तू पुन्हा आलास?
सकाळी उठल्यावर विराज त्या खोलीत नव्हता.
त्याचे आई वडील संपूर्ण घरात शोधतात, पण तो नाहीसा झालेला असतो. पोलीस येतात, चौकशी होते, पण काहीच माहिती लागत नाही. घर बंद केलं जातं. गावकरी म्हणतात, त्या घराच्या खिडकीबाहेर अजूनही रात्री ती उभी असते. पण आता ती केवळ पाहत नाही, ती कुणीतरी येण्याची वाट पाहते.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.